माझं जोड.
मला मोबाईल लागायचं की आता.
अहो पण माझा नाही की तवर.
कुठे नाही? तिकडे गुराकडे जायचं मला.
मीच येणार आहे तुमच्या. चला, कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा बरं. आपलं मगाशी काय झालं माहिती का? नेटच चलना गेलं, लागलं गोल गोल भिंगायला. हान बैलांना, हान हान हान. इकडून इकडून जा, इकडून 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 जा, इकडून. तर कुकू आले, कुकूला हान, जा जा, कुकूला हान, जा, कुकूला हान, जा पळ. चला पटपट सर्वांनी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान कमेंट करा, नाही तर पुन्हा ढगात पाठवील. काय चालू आहे? चालू आहे ज्वारी कोळपायला चालू आहे. कोळपायचंय का? कोळपायचं. दमा दमा, मला उठू द्या, दमा. पुन्हा यायचं अजून आमच्या अंगावर बैल. तुला तिकडे जाऊ नको हा, बैल तो बैल मारते ती बघ. नमस्कार, या या, स्वागत आहे, स्वागत आहे. झालं का जेवण? ज्वारी कोळपाय चालू आहे. हॅलो नमस्कार, हॅलो नमस्कार, नमस्कार. कमेंट करा सर्वजण पटपट. बाजूला ठेवा मोबाईल, बाजूला हो, बाजूला हो.
केलंय केलं. केलं घेतो.
हा बसा इकडे घेऊन, इकडे बसून खावा. टक टक चौपशी टक. इकडे बस, इकडे ही, इकडे बस चिव. इकडे बस, उठ उठ. बस बस पिल्या तू बी खाली. हा बस.
बघा, मी तशाच कमेंट वाचल्या का नाही सगळ्या? यशोदाताईची कमेंट काय होती? आणि ताई, मल्हारला बाळ दाखवा. लाईव्ह वरती दावा येत नाही. टोपी लय भारी आहे. राधे राधे जी. हा, तुम्हाला पण राधे राधे. हा, ऊन लागते म्हणून आणली. कैसे हो? अच्छी हूँ. कोठून आहात? धाराशिव मधून. मराठीतून कमेंट करा. माझे शेतकरी जीवन, नमस्कार. स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. तुम्हाला पण दादा. आवाज येत नाही. येतोय येतोय. आवाज येत नाही. येतोय आता. आवाज येत नाही. येतोय येतोय. ताई साहेब नमस्कार. आवाज येत नाही. आला आला, आवाज आला. कुठून बोलते? धाराशिववरून. कशी आहेस? बरी आहे. नमस्कार नमस्कार. चला, शिशीवर भरपूर जण आहेत. लाईक आणि कमेंट करा.
मराठीतून सर्वजण कमेंट करा. काय नाही नाही, ज्वारी कोळपायला चालू आहे. ज्वारी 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 कोळपायला चालू आहे. हे बघा, पेरायला चालू नाही, ज्वारी कोळपायला चालू आहे. ही लवकर पेरलेली ज्वारी, त्यामुळे कोळपाय आलेली. उठावं लागतंय का? दमा एक मिनिट, दमा दमा. हा, आता तिकडून बसते. ए पिलू, चला उठा तिकडे, चला. ए, तिकडे जाऊ नको. पिला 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 पिला. बस इथं पिलू, बस इथं. बघा, अशा पद्धतीनं आमच्याकड ज्वारी कुळपीत येते. बस कर आता, त्याला देऊ नको बरं केळ, सर्दी होऊन जाईन त्याला लय मोठी. हो को खासूर हन हन तिकडं हन कुकुला. धर तुझा हसूर. अच्छा बाबा, हा अशी माती उकरा बसून.
खेळा ना.
बघते, माझ्या कमेंट गेल्या दम जरा. टोपी कस नंबर ताई, धन्यवाद धन्यवाद. शेतात काय पीक घेतले आहे? ज्वारी ज्वारी ज्वारी. ही बघा, कोळपाय चालू आहे. नमस्कार दादा, नमस्कार तुम्हाला पण. सर्वांनी पटपट लाईक करा. आमच्या इकडे नुसती ज्वारी. आमच्याकडे पण ज्वारी, हरभरा, गहू असा आहे. श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. नमस्कार नमस्कार. वावर आहे का? हा, पातळ झाली आहे. हा, झाली जरा पातळ. काय काय ठिकाणी दाट आहे, काय काय ठिकाणी पातळ आहे. ताई नमस्कार, कुठून आहात तुम्ही? मी धाराशिववरून आहे. सर्वांनी मराठीतून कमेंट करा आणि पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आपली शेतातली कामं चालू इथं.
पिल्या पिल्या, तिकडे जाऊ नको, चल इकडे ये. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या. पिल्या जाऊ नको तिकडे र, तिकडे ये तू, तिकडे हो, तुला हो तिथं हिर करून देते, चल हो. इकडून ये, इकडून इकडून ये असा, चल इकडे ये. मराठीतून कमेंट करा सर्वजण. ए पिलिया, हो कुकू आले चावल टोक तिथं टोक, चल इकडे ये. चिव हक हक चिव पशी काय हक चिव दाव ग त्याला. ए पिल्या, हक काय माझ्या पशी ए वागा. जय श्रीराम, जय श्री कृष्ण. तुम्हाला पण राम राम, राम राम तुम्हाला पण दादा. हाय ताई, नमस्कार ताई, नमस्कार. ताई आमच्या इकडे जास्त उन्हाळी कांदे असतात. हो का, बर बर. गाव गाव कुठले? धाराशिव, धाराशिव आहे, धाराशिव. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. पिले हा पाणी धर पहिला. हा चल, चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या. एक अर्धा तासच आपली लाईव्ह ठेवायची, जास्त उशीर ठेवायची नाही, त्यामुळं पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा, मराठीतून कमेंट करा. प्या पाणी प्या, बस खाली, बस खाली तिथं, हां बसा, प्या पाणी. नमस्कार ताई, नमस्कार दादा.
आम्ही शेतकरी बुलढाणा. बर बर दादा, आम्ही धाराशिवकर. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा. हॉटेल तिरंगा. काय हॉटेल तिरंगा? खा झाले का जेवण ताई? झाले ओ ताई, जेवण झाले. झाले जेवण. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. धाराशिव.
धाराशिव.
काय हॉटेल तिरंगा धाराशिव. हा, जवळच आहे तिथं. चला, शिशीवर भरपूर जण आलेत आता. मराठीतून कमेंट करा सर्वजण मराठीतून. लवकर जेवण केलं. सकाळीच केलेलं ताई जेवण, येताना शेतात येताना केलेलं. मगाशी ती काय झालं माहिती का, ती लाईव्हला काय झालं की मधातच ती बंदच पडली आणि व्हायला लागली, म्हणून पुन्हा बंद केली. 2 मिनिटं थांबली आणि पुन्हा चालू केली. एक व्हिडिओ बनवून टाकला आणि मग पुन्हा त्याला हे केलं, चालू केली. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा, लाईक करा पटापटा. शिशीवर भरपूर जण येतात पण लाईकच कोण करत नाही पटापटा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. मराठीतून कमेंट करा सर्वजण. काय झालंय? कशाला त्या बोरीच्या झाडाखाली पळती काय माहिती बोर खायला. एक हा घरी कशाला गेलती? काय काय नाही गेलती? तिथल्या बोरीच्या का? बरं, पुन्हा बघते घरी गेलं का. अगं लाईव्ह लाईव्ह बंद झाला की बघते आधी. लाईव्ह मध्ये लेकरांचा आवाज आणि लेकर दिसले की लाईव्ह बंद पडते बर का वहिनी. हो का? आता ताई लेकर सोडून बी जास्त असं वेळच भेटत नाही बघा कामानं.
जरा सावलीला येतो, चप्पल घालून.
मला पण तसंच प्रॉब्लेम आला आहे त्या दिवशी. हो का?
ते मला काटा घुसलाय ग. मला काटा काढू दे. अरे, काटा घुसलाय. पहिले काटा काढतो.
जास्त दिसून देत नाही, पण ती जवळ असले की आवाज येतोयच किंवा लेकरांचा असं होतंय बघा. बिंडूक डोक्याची. तुला काय झालं? तुझं लय चांगलं डोकं आहे का? कहा से हो मॅडम जी? मी धाराशिव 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 मधून आहे. मी लाईव्ह चालू केली, पोरांनी गाणं लावले डीजेला, मग पडली बंद, चालूच नाही झाली अजून. हा, ती डीजीचा, ती मोबाईलचा आवाज तसं मग हे होतंय. तसं नाही आपल्या ह्याला आवाज कधी आला नाही, काय नाही. नाही तर बंद झाली असती की आपली आता एक दोन वेळेस, पण नाहीच आपल्यात गाण्याचा आवाज त्या लाईव्हला नसतोयच. मोबाईल सगळ्यांची सायलेंट असतात, बंद असतात माझा लाईव्ह चालू असेपर्यंत. थोडा लेकरांचाच आवाज येतोय, दुसरं काय नाही. मयूर, कमेंट नीट कर. हा बघा ना, ती नालायक कसा कमेंट करायला.
तुला पाणी देत असेल सर.
जाता ढगात. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा.
सॉरी, मग आधीच नीट कमेंट करायची मयूरदा. पुन्हा सॉरी, त्यापेक्षा आधीच चांगली कमेंट केल्यावर सॉरी म्हणायची पाळी येते का? तुमच्या बहिणीला तुम्ही तसंच बोलतात का? सांगा बरं. बहिणीला म्हणा, बायको असेल तर बायकोला असंच बोलतात का? मलाच नाही, कोणाच्याही लाईव्हला गेले की चांगलंच बोलायचं. चांगलं बोलल्यावर चांगलंच म्हणतात. आम्हाला काय नाही बघा, आमच्या लाईव्हवर भरपूर लोक बघतात. ते तुमचे संस्कार दिसतात, आमचं काय नाही बघा. जाऊ दे आता, सॉरी म्हणलात, विषय संपला.
मी तर ते पोरगं पाणी सांडायलंय.
सांडू दे, आवाज फक्त करू नको आवाज.
निघाल.
सगळ्यांनी या या या, हाय हाय, थोडं पिल्या सांडायला या लवकर. हे जा, आजीला पाणी दे. जा जा, आजीला देऊन ये पाणी थोडं. पिल्यापुरतं ठेवा मग आजीला म्हणा पिल्यापुरतं ठेव.
रागिनी ताई काय म्हणतात, सगळ्यांनी कमेंट चांगल्या करा, नाहीतर मग जे कधी ऐकलं नाही ते ऐकायला भेटल. हा, बरोबर आहे. कुठे ते शेरड मामी? इकडे मशीन का? बघा, मी आले शेळ्यान काज. आता म्हणलं मामीला सावलीला बसा थोडं. वाव नाईस, धन्यवाद. ऊस ऊस नाही, ज्वारी होती. लाईक डन, धन्यवाद. ज्वारी एकच नंबर आहे. हा, छान. ज्वारी किंवा मका असेल. नाही, ज्वारीच आहे. ताई, आपण कुठून बोलत आहात? मी धाराशिववरून आहे. आमची माती आमची माणसं. हा. चला, भरपूर जण आलेत आता शिशीवर. लाईक करा आणि कमेंट करा पटपट. बघा आमच्या इकडलं वातावरण. हा, कसं आहे? हिम्मत दादा. चेहरा दाखवा. बाकी आता त्यांना मी वाचना म्हणून त्यांना वाटायला लागलं मला वाचायची ना काय की, पण मी मुदाम वाचीना गेले तर ते चार चार बाऱ्या करायच लागले. चेहरा दाखवा. चेहरा होय. आता बघा, शर्ट राखायला चालू इथं. हे बघा, कसलं वातावरण छान आहे. चेहरा काय बघायची गरज.
कडक ऊन आहे का? आहे आहे. कोठून बोलता ताई? मी धाराशिववरून बोलते. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करून घ्या. लाईक आणि कमेंट करा. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा.